ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नृत्यांगण कथक अकादमीचा नृत्य महोत्सव उत्साहात साजरा. आधुनिक बॅलेचा जनक जीन जॉर्जेस नोरेन याचा जन्मदिन 29 एप्रिल हा दिवस जागतिक नृत्य दिन म्हणून साजरा केला जातो. नर्तकांसाठी महत्त्वाचा असलेल्या या दिनी विविध कार्यक्रमांमुळे नृत्याच्या क्षेत्राबद्दल जागरूकता आणि लोकप्रियता वाढण्यास निश्चितच मदत होते. याचेच औचित्य साधून नृत्यांगण कथक अकादमीच्या वतीने नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल, धायरी येथे नृत्य महोत्सव साजरा करण्यात आला. या अकादमीला 41 वर्ष पूर्ण झाली असून काहीतरी वेगळे करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम करण्यात आला. या उपक्रमाची प्रेरणा गुरुवर्य पंडित राजेंद्रजी गंगानी यांनी केलेला खजुराहो महोत्सव गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड यातून मिळाली. 300 नृत्यकांनी एकत्र येऊन कथ्थक सादर केले. या कार्यक्रमाची संकल्पना व मार्गदर्शन रेश्मा गोडांबे यांचे होते. यावेळी नृत्यांगण कथ्थक अकादमीच्या संचालिका रेश्मा गोडांबे, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्ते, मी नृत्यांगण कथक अकॅडमीची संचालिका सौ रेश्मा गोडांबे. नृत्य दिनाचं एक औचित्य साधून आम्ही 29 एप्रिलचं टेलिकास्ट होणार आहे, तर त्याचं शूटिंग आज आम्ही घेतलं. माझ्या साधारण 300 मुलींनी त्यात सहभाग घेतला आणि याची प्रॅक्टिस आम्ही एक महिनाभर करत होतो. पण माझ्यापेक्षा माझ्या मुलींना ह्याचं श्रेय आणि पालकांना जातं की त्यांनी खूप वेळ दिला आणि सुट्ट्या असूनही ते सगळे हजर राहिले, त्याबद्दल मी आभारी मानते.
किती विद्यार्थिनींनी सहभाग घेतला?
300 मुलींनी सहभाग घेतला आहे.
फिटनेससाठी काय सांगाल?
फिटनेससाठी म्हणजे डोक्याच्या केसापासून नखापर्यंत आमचा व्यायाम होतो. मेंदू 24 तास चालू ठेवायला लागतो, कारण माझ्या मुली एवढा अवघड पढंत करतात, त्याच्यामुळे मेंदूपासून आमचा व्यायाम होतो. आणि तुम्ही आत्ता उभे होता, तुम्ही शूट केलं, पाहिलं की मुली किती नाचतात आणि किती श्रम घेतात यामागे, तर त्यामुळे जगातलं सगळ्यात जास्त वर्कआउट माझ्या मुलीच करतात असं मी म्हणेन.
माझं नाव मृणाली माधव शिंदे. मी मॅमची पहिली स्टुडंट आहे. मी गेली 20 वर्ष शिकत आहे आणि माझं त्याच्यामध्ये आता विशारद पूर्ण झालेलं आहे शिक्षण.
अनुभव कसा आहे?
एक अनुभव तर 20 वर्षापासून त्यांच्यासोबत आहे, त्याच्यामुळे अनुभव खूप चांगला आहे. त्या प्रत्येक मुलीला ही माझीच मुलगी आहे असं समजूनच सगळ्यांना शिकवतात त्या, त्याच्यामुळे अनुभव खूपच छान आहे.
नमस्कार, मी सुरभी दत्तात्रय लेले. मी गेली 15 वर्ष मॅमकडे शिकते. आता मी विशारद प्रथमला आहे सध्या. जसं ताई म्हणाली तसंच मॅम अगदी स्वतःच्या मुलीसारखं आम्हाला जपतात, प्रत्येक गोष्ट जी असेल ते समजवतात, शिकवतात, अगदी प्रेमाने करतात. So thank you ma'am.